बावन्न वर्षानंतर सलग दुसऱ्यांदा ऑलिम्पिकमध्ये कांस्य. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये गुरुवारी भारताने स्पेनचा दोन एक ने पराभव करत कांस्य पदक जिंकले. या ऑलिम्पिकमधील भारताचे हे चौथे कांस्य पदक आहे. मागील तीन कांस्य पदके नेमबाजीत मिळाली आहेत. ऐतिहासिक सामन्यात भारतीय संघाच्या कर्णधार हरमनप्रीत सिंहने दोन गोल केले आहे. त्याने दोन्ही गोल पेनल्टी कॉर्नरद्वारे केले आहे. भारताच्या अनुभवी गोलकीपर पी आर श्रीजेशचा हा अखेरचा आंतरराष्ट्रीय सामना होता. या सामन्यातही तो गोलपोस्टवर खडकाप्रमाणे राहिला. त्याने संपूर्ण सामन्यात नऊ पेनल्टी कॉर्नर रोखले आणि स्पेन एकही गोल करू शकला नाही. श्रीजेशने या सामन्यानंतर निवृत्तीची घोषणा केली आहे. त्यामुळे संघाने या दिग्गज खेळाडूच्या खांद्यावर बसून शानदार निरोप.